मित्रांनो, तर आता आम्ही लोक सर्व जातोय गणपती बाप्पा आणायला. तर चला पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. काकी, आई, बाबा, ताई सर्वजण जातोय आम्ही. बाप्पा कशा पद्धतीने गावाला आणतात मला सर्व दाखवतो मित्रांनो. चला तर पूर्ण बघूया ब्लॉग. आम्ही निघालेलो आहे. मागून मंडळी येते, काका सुद्धा येत आहेत आणि पप्पा सुद्धा येत आहेत. बाबा पुढे चालतायत. तिकडे गणपतीचाच आवाज येतोय. गणपती बाप्पा मोरया मोरया. मित्रांनो हे बघा, आमचा बाप्पा आता पप्पा हे करतायत, पप्पा पूजा करतायत.
तोच म्हणता सांगता पण नेणार कोण एवढं डोक्यावर ना. पैसे दे, पैसे दे. गेल्या सांगत होतो इले नागपूरचे पाहिजे का सांगता. आता दोन हजार देऊन ऍडव्हान्स मागत होतो.
हम्म
आला ना, आला काय रे?
हो हो
व्यवस्थित येऊ का युट्यूबला?
हो
हा चल बाबू कुठे आहे?
आलेले आहेत गणपती बाप्पांना घ्यायला. आता सर्व सर्वांचे बाप्पा सर्वांच्या घरात जाणार. हेच गणपती बाप्पा आहेत मित्रांनो, हे सर्व आता जाणार आपापल्या घरात. मोरया. बघा मित्रांनो कसं डोक्यावरती पाट, दोन हात बाप्पाच्या वरती. मोरया. एक बाप्पा गेला मित्रांनो. गणपती बाप्पा. तर मित्रांनो आमचा बाप्पा आलेला आहे मित्रांनो. रंगशाळेतून आता आमच्या घरात नेतोय आता आम्ही आमचा बाप्पा.
थोडा तुम्ही बघूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. रे एक दोन तीन चार.
अरे हे पावणे सांभाळा जरा मला होय.
दे पाणी दे.
सो बाप्पाची नजर काढली जाते मित्रांनो.
हा.
हम्म.
तुम्हाला खाली करा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मग ते हे काढल्यास ते ठेवूया.
हा, त्याच्या थांबा.
मग सारखं या.
हा, येल्लो येल्लो झालं आपल्या इथे.
हा बस.
फायनली मित्रांनो, डेकोरेशन आणि गणपती बाप्पा घरात आलेला आहे. बघा किती मस्तपैकी पूजापाठ झालेला आहे. आता पप्पा पूजा करतील.